नमस्कार लेखनी शस्त्रन्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आपण बघत आहात भव्य रॅलीचे आयोजन एम आय एम पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबई विधान भवनावर भव्य रॅलीचे तिरंगा रॅलीचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे आपण बघू शकता तिरंगा रॅलीचे भव्य हे दृश्य हे दृश्य आहे आपल्या मुंबई नागपूर समृद्धी हायवेवरचं दृश्य आपल्याला दिसून येते यामध्ये प्रामुख्याने चार मुद्द्यांचा समावेश आहे पहिला मुद्दा म्हणजे की हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल जे वक्तृत्व केलेलं आहे रामगिरी महाराजांनी त्यांना अटक करण्याची कार्यवाही करण्याची मागणी दुसरा म्हणजे की मशिदीमध्ये घुसून मारण्याचे जे काही वक्तव्य नितेश राणे आमदार यांनी बोललेले आहेत त्यांच्यावर कार्यवाही तिसरा मुद्दा वक्फबोर्डच्या अमेंडमेंट बिल जो आहे ते हे बिल रद्द करण्यासाठी आणि चौथा म्हणजे महत्त्वाचा मुद्दा असा की महाराष्ट्रात ठिकठिकाणी थीक ज्या ह्या दंगली घडलेल्या आहेत मिरवणुकीदरम्यान श्रीगणेश मिरवणुकीदरम्यान ज्या दंगली घडलेल्या आहेत यामध्ये पोलीस प्रशासनातर्फे एकतर्फी कार्यवाही करण्यात येत आहे असे एम आय एम पक्षाचे मत आहे है या चारही बद्यांना घेऊन एक तिरंगा रॅली संपूर्ण महाराष्ट्रातून मुस्लिम बांधवांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आपण बघू शकता की हे जे हायवेचं दृश्य बघत आहात आपण हे समृद्धी हायवेचं दृश्य आहे आणि असंख्य गाड्याचा जनसमुदाय महाराष्ट्रातून फक्त पक्षाचंच नव्हे हे पक्षाचे नेतृत्व जरी एम आय एम पक्षाचे माननीय माजी खासदार इम्तिराज जलील साहेब हे करत असले तरीही ज्या मुद्द्यांना घेऊन रॅली काढलेली आहे रॅलीमध्ये सर्व पक्षाचे सर्व पक्षाचे जे मुस्लिम जनसमुदाय आहे यांनी चांगलाच प्रतिसाद दिलेला आहे असंख्य जनसमुदायाने या रॅलीची शोभा वाढवण्यात आलेली आहे आपण आपणाला वेळोवेळी येणाऱ्या अपजेटचे लाईव दृश्य ही माहिती आपल्यापर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमाने पोचवण्याचा प्रयत्न करू आपण बघू शकता की कशाप्रकारे गाड्यांचा जनसमुदाय आहे तोपर्यंत पुढच्या बातमीपर्यंत बघत रहा लेखनी शास्त्र न्यूज जय हिंद तुमच्या आपल्या आवडत्या लेखणी शास्त्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका जय हिंद